इकडे आदित्य ठाकरे पर्यटन खात्याचे मंत्री होते 2.5 वर्ष, जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तेव्हा पण आपण या बंधाऱ्याला पैसे देण्यासाठी आपण पुढे आलो होतो. कोण होते माझ्याबरोबर? सामंत साहेब, आपण सगळे होतो, अशोक सावंत वगैरे सगळे होते. आम्ही साहेबांच्या निधीचं, साहेब तेव्हा राज्यसभेवर होते, राज्यसभेच्या निधीचं आम्ही पत्र बनवलं, पत्र डिपार्टमेंटला दिलं. 2.5 वर्ष ते भिजत ठेवलं. काय सांगून भिजत ठेवलं की नाही ती कमिटीच बसली नाही, ती कमिटी आलीच नाही, ती कमिटी येणारच नाहीये, हा निधी बसतच नाही. जीव कोणाचा धोक्यात आला? आपल्या जनतेचा. त्यांना काही घेणं देणं नाही. 2.5 वर्ष पर्यटन खातं हे ढेंगा खालू असून सुद्धा तेव्हा आदित्य ठाकरेंनी एक आपला रुपया आपल्या किनारपट्टीवर खर्च केला नाही. सगळे अधिकार होते त्यांच्याकडे, पण एक रुपया आपल्या ह्या किनारपट्टीवर खर्च केला नाही.